राम राम शेतकरी बंधूंनो, माझी शेती माझं शिवार या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये दिसणारी ही पांढऱ्या रंगाची खिलार बैल विक्री आहेत. मालकाचे नाव महादेव खराबे, तालुका मानवत, जिल्हा परभणी. Mobile number 9325955188. बैलाची किंमत 1,70,000 रुपये. देता घेता कमी होईल. तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि तुम्हाला त्यांचा पूर्ण पत्ताच हवा असेल तर तुम्ही फोन करून ते व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला त्यांचं पूर्ण लोकेशन पाठवू शकतात. बैल खूप कामाचे, कष्टाळू आहेत, खात्रीशीर आहेत, गरीब आहेत. शेतीतील सर्व कामाला हे चालणारे बैल आहेत. मग ते तुमचं आऊत, मोघडणी, पाळी, पेरणी, नांगरणी, वखरणी या सर्व कामाला ते चांगल्या पद्धतीने चालतात. विशेष म्हणजे हे बैल गरीब पण तितकेच आहेत. ज्यांना कुणालाही बैल घ्यायचे असतील त्यांनी प्रत्यक्ष त्यांच्याशी जाऊन भेटावे, बैल खात्री करून पाहावे आणि मग तुम्ही बैलाचा व्यवहार करावा. आम्ही काही या बैलाची जबाबदारी घेत नाही आहे. आम्ही माणुसकीच्या नात्यानं आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे. ज्यांना कोणालाही बैल घ्यायचे असतील त्यांनी प्रत्यक्ष खात्री करून पाहावेत आणि तुमच्याकडं पण बैल विक्रीला असले तर तुम्ही सुद्धा आमच्या या यूट्यूब चॅनलवर पाठवू शकता. सविस्तर माहिती, चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ काढून पूर्ण पत्ता, बैलाची किंमत, बैलाच्या खोडी या सर्व तुम्ही आमच्या चॅनलवर पाठवू शकता. आम्ही विनामूल्य तो अपलोड करू. मी पण एक शेतकरीच आहे. मला पण बैलाचा खूप छंद आहे, म्हणून मी सगळं हे बैल शेतकरी दादासाठीच मदतीसाठी करतोय. तर भावांनो, ज्यांना कोणालाही बैल घ्यायचे असतील, खरंच बैल खूप सुंदर आणि चांगले पण आहेत, प्रत्यक्ष त्यांच्याशी संपर्क साधा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.